टप्पावाढी संदर्भात आज शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांच्याकडे पाठपुरावा करण्यात आलेला आहे. आझाद मैदान मुंबई या ठिकाणी शिक्षक संघटना आणि त्याचसोबत शिक्षक समन्वय संघ यांच्यातर्फे 16 ऑगस्ट 2024 पासून आझाद मैदान या ठिकाणी शिक्षकांचं टप्पावाढीकरिता आंदोलन सुरू आहे. जोपर्यंत शासन निर्णय निर्गमित होणार नाही तोपर्यंत आंदोलन स्थळ सोडणार नाही असा ठाम विश्वास शिक्षक समन्वय संघातर्फे करण्यात आलेला आहे. आणि त्याच पावलावरती पाऊल ठेवून दररोज शिक्षक समन्वय संघाच्या नेतृत्वाखाली शिक्षक आझाद मैदान मुंबई या ठिकाणी उपस्थित राहत आहे. शांततामय मार्गाने संयमाने सर्व शिक्षक त्या ठिकाणी असतात आणि त्याची सर्व इत्थंभूत माहिती मंत्रालय स्तरावरती देखील पोहोचत असते. <clears throat> याचाच एक भाग म्हणून शिक्षक समन्वय संघातर्फे देखील मंत्रालय स्तरावरती पाठपुरावा करण्यात येत असतो. तर आजचा जो पाठपुराव्याची माहिती समोर आलेली आहे, आज राज्याचे संवेदनशील शिक्षण मंत्री माननीय दीपकजी केसरकर यांच्या दालनात महत्त्वपूर्ण बैठक पार पडली असून या बैठकीसाठी शिक्षण विभागासह वित्त व नियोजन विभागाचे सन्माननीय अधिकारी उपस्थित होते. यावेळी सभागृहात शब्द दिल्याप्रमाणे मला अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना न्याय द्यायचा आहे अशी आग्रही भूमिका घेत अर्थ विभागास काही सूचना दिलेल्या आहे. निश्चितच माननीय शालेय शिक्षण मंत्री न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करत आहे याचा मनस्वी आनंद आहे. आज प्राध्यापक राहुल कांबळे, प्राध्यापक संतोष वाघसर यांच्या सहमतीने पाठपुराव्यासाठी प्राध्यापक सुशीलजी रंगारी यांची मंत्रालय स्तरावरती दिवसभर उपस्थिती होती. म्हणजेच शिक्षक समन्वय संघातर्फे देखील आंदोलन हे सुरू आहे, मंत्रालय स्तरावरती पाठपुरावा सुरू आहे. शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांनी अर्थ विभागासोबत, वित्त विभागासोबत, वित्त व नियोजन विभागासोबत बैठक घेतलेली आहे आणि काही माहिती देखील त्या ठिकाणी शिक्षकांना अनुदान देण्यासंदर्भात जी माहिती आहे ती देखील त्या ठिकाणी दिलेली आहे. हे होत असतानाच आता आणखी देखील महाराष्ट्रामध्ये एक आंदोलन सुरू आहे. महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समिती यांच्यातर्फे कोल्हापूर या ठिकाणी हे आंदोलन सुरू आहे. या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांतर्फे देखील काही माहिती प्रसिद्ध झालेली आहे, ती माहिती आज आपण बघणार आहोत. तर यामध्ये पाठपुरावा जो आहे तो या संघटनेतर्फे महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समितीतर्फे करण्यात येत आहे. आज पुन्हा शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांना फोनद्वारे संपर्क केलेला होता. यामध्ये माननीय मंत्री राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी फोनद्वारे या संदर्भातील शिक्षकांच्या टप्पावाढी संदर्भातील माहिती घेतलेली आहे. येत्या कॅबिनेट बैठकीत निर्णय होण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे. तर यामध्ये राजेश क्षीरसागर राज्य नियोजन मंडळ अध्यक्ष यांच्याकडे देखील पाठपुरावा करण्यात आलेला होता. यांच्याकडून देखील हा पाठपुरावा टप्पावाढीच्या संदर्भात करण्यात आलेला आहे. तर नेमकी काय माहिती शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांतर्फे देण्यात आलेली आहे? तर आज सकाळपासूनच महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समितीचे राज्य उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे सर आणि त्यांच्यासोबत Vaijnath Chate sir, Muralidhar sir, Kawadkar sir, Ajay Thul sir, Mahendra Waghmare sir व इतर शिक्षक बांधव यांनी माहिती घेतलेली आहे. घेतली माननीय राजेंद्र पाटील यड्रावकर यांची भेट आणि फोन करून नेमकं कोणत्या ठिकाणी काम थांबलं आहे याचा आढावा घेण्याचा प्रयत्न केला असता शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांच्याकडून माहिती देण्यात आलेली आहे की येत्या कॅबिनेटमध्ये आपला विषय पूर्णत्वाला जाणार आहे. अशा पद्धतीने सर्व पूर्ण तयारी झालेली आहे. त्यामुळे येणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये आपला निर्णय होणारच, यावरती पुन्हा एकदा शिक्कामोर्तब झाले आहे. आजच दुसऱ्या बाजूला कोल्हापूर जिल्हाध्यक्ष त्याचसोबत महिला जिल्हाध्यक्ष यांच्या बरोबर शिष्टमंडळाने घेतली राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष माननीय श्री राजेश क्षीरसागर यांची भेट. यांनी सुद्धा फोनद्वारे फाईल संदर्भातील हालचाली लक्षात घेण्याचा प्रयत्न केला असता मंत्रालयातील जबाबदार अधिकारी यांनी सुद्धा आश्वस्त केले आणि सांगितले की प्रस्ताव तयार झालेला आहे, येत्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा निर्णय होणारच आहे. आता आंदोलक म्हणून आपली जबाबदारी वाढली. दादांनो, महाराष्ट्रातील राज्य विनाअनुदानित शाळा कृती समिती गेली 45 दिवस झाले रस्त्यावरची लढाई लढत आहे. आंदोलन आणि लोकप्रतिनिधींकडून सातत्याने पाठपुरावा याद्वारे अत्यंत मरगळ अवस्थेत असलेल्या फाईलला जिवंतपण आणून देऊन टेबल टू टेबल फाईल सातत्याने पुढे जाण्यासाठी आणि आज कॅबिनेट प्रस्ताव तयार होईपर्यंत या कामाला गती देण्याचं काम अविरतपणे जे सुरू आहे. आता या ठिकाणी फक्त लक्षात घ्या की आपली संख्याच उद्याच्या होणाऱ्या बैठकीत निर्णय घेण्यास क्रम प्राप्त करू शकते. त्यामुळे अजूनही वेळ गेलेली नाही, सर्वांनी जागे व्हा. कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, पुणे लवकरात लवकर कोल्हापूर गाठा. शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार 4 दिवस अतिशय महत्त्वाचे आहेत. या दिवशी आपण संख्या दाखवली तरच येणारी मंत्रिमंडळ बैठक तुमच्या माझ्या जीवनामध्ये आनंद फुलवणारी असेल, यातील मात्र शंका नाही. आणि गाफील राहिलो तर होणाऱ्या नुकसानीस घरी बसलेले जबाबदार असाल याची नोंद घ्यावी. तर या ठिकाणी <clears throat> सर्वच शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून, सर्व शिक्षकांकडून सातत्याने मंत्रालय स्तरावरती शालेय शिक्षण मंत्री असतील, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याकडे पाठपुरावा केला जात आहे. आणि यामध्ये जी फाईल आता मंत्रालयामध्ये दाखल झालेली आहे शालेय शिक्षण विभागातून अर्थ विभागामध्ये, याचा देखील पाठपुरावा सध्या सुरू आहे. सर्वांचेच प्रयत्न आहे की लवकरात लवकर येत्या मंत्रिमंडळ बैठकीपुढे ही फाईल यावी. परंतु हे होत असतानाच सर्व शिक्षक संघटनेचे पदाधिकारी असतील, सर्व शिक्षक असतील, यांच्याकडून एक गोष्ट जी आहे ती समान सांगण्यात येत आहे की सर्वांनी घरी बसलेल्या शिक्षकांनी आंदोलनस्थळी उपस्थित राहावं. मग ते त्या ठिकाणी कोल्हापूरला का होईना असेना किंवा आझाद मैदान या ठिकाणी असेना, तर आंदोलनस्थळी शिक्षकांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं, तरच या गोष्टीचा दबाव शासनावरती पडेल. अन्यथा याआधी सर्व शिक्षकांनी एक अनुभवलेला आहे. आतापर्यंत जुना इतिहास जर बघितला, लांडगा आला रे लांडगा आला ज्या पद्धतीची गोष्ट आहे, तर त्याच पद्धतीचा भूतकाळ हा पुन्हा त्याचं पुनरावृत्ती होणार का, ही देखील भीती जी आहे ती सर्वसामान्य शिक्षकांना, ज्यांनी ही या आधीचा जो दगाफटका झालेला होता तो ज्यांनी पाहिलेला आहे त्यांना हे माहिती आहे की करणार आहोत, सकारात्मक आहे. मुख्यमंत्र्यांची भेट झाली, अर्थमंत्र्यांनी काही वेळेस तर ट्विटरवरती सुद्धा घोषित केलेलं होतं. मात्र सह्याद्री अतिथीगृहावरती बैठक झाली, इतिहास घडणार आहे, 31 तारखेला इतिहास हा घडणारच आहे, अशा वल्गना कुणी कुणी केलेल्या होत्या आणि त्याचं काय झालेलं होतं हे सर्वांना माहिती आहे. त्यामुळे आता सुद्धा अजून गाफील राहू नका. काय होईल शेवटच्या क्षणी सांगता येत नाही. त्यामुळे जास्तीत जास्त शिक्षकांनी आझाद मैदान मुंबई किंवा जी कोल्हापूर या ठिकाणी आंदोलन सुरू आहे या संघटनेकडून सुद्धा त्या ठिकाणी आंदोलनस्थळी जास्तीत जास्त संख्येने शिक्षकांनी उपस्थित राहण्याचं आवाहन केलेलं आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये नेमकी काय होतंय, पुढील घडामोडी कशा घडताय याकडे महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांचं लक्ष लागलेलं आहे.